हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. सर्दीच्या दिवसात बनवूया घशाला गरमी देणारं स्वीट कॉर्न सूप. शेवट टाकून घेऊया मिरपूड. अशा प्रकारचं हे स्वादिष्ट आणि सर्व भाज्या वापरून बनवलेलं स्वीट कॉर्नचं सूप पिण्यासाठी तयार. गॅसवर कढई तापत ठेवलेली, त्यामध्ये 1 चमचा तूप टाकून घेऊया आणि थोडंसं बटर. त्यामध्ये लगेच लसूण टाकून घेऊया. लसणाचे तुकडे करून घेतलेले आणि ते टाकून घेऊया. थोडंसं आलं आणि लसूण छानपैकी असं परतून घेऊया. हिंग, हा बारीक चिरलेला अर्धा कांदा. आता कांदा आणि लसूण छानपैकी परतून घेऊया. हिरव्या मिरचीचे तुकडे, त्यामध्ये आता आपण एक एक भाज्या टाकून घेऊया. 1 चमचा फ्लावर, 1 चमचा गाजर, 1 चमचा फरसबी, 1 गच्च भरून कोबी, थोडीशी शिमला मिरची, चमचाभर कॉर्न. आज आपण कॉर्नचं सूप बनवतोय. आणि हे कोथिंबीरीचे देठ आहे तर ते पण टाकून घेऊया, त्यामुळे पण सूपला चव खूप छान लागते. आता आपण हे सर्व साहित्य व्यवस्थित असं एकत्र करून घेऊया. अशा भाज्या आणि ते छान असं परतवल्यावर सूप पण खूप चविष्ट लागतं. 1 वाटी स्वीटकॉर्न घेतलेले होते, त्यामधले थोडेसे स्वीटकॉर्न आपण त्यामध्ये तसेच टाकलेले कॉर्नचे दाणे. आणि आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया. परतलं गेले त्यामुळे ते पटकन पण शिजतं. आता साईडला गरम पाणी ठेवलं होतं तर ते त्यामध्ये टाकून घेऊया.
मिक्सरमध्ये बारीक केलेले स्वीट कॉर्न पण आपण त्यामध्ये टाकून घेऊया, म्हणजे छान शिजले जातात. हे मी उकळून न घेता वापरलेले स्वीट कॉर्न आहे. आता छान अशी उकळी येऊ देऊया. अशा प्रकारे व्यवस्थित असं हलवून घ्यायचंय. थंडीच्या दिवसामध्ये असं हे स्वीट कॉर्नचं सूप प्यायला खूप मजा येते आणि त्यामध्ये आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्यांचा वापर केलेला आहे. हा 1 चमचा कॉर्नस्टार्च घेतलेला आहे आणि तो आपण खालीच असा फेटून घेऊया. जर कमी वाटला तर अजून अर्धा चमचा आपण टाकू शकतो. हे थोडंसं असं वरचं काढून घ्यायचंय. अशा पद्धतीने हळूहळू कॉर्नस्टार्च टाकायचं आहे आणि सतत हलवत राहायचंय. त्यामध्ये लागेल तसं आता आपण गरम पाणी टाकूया. थोडंसं गरम पाणी टाकून घेऊया आणि 2 मिनिटं छान असं शिजू देऊया. छान उकळी येते तोपर्यंत त्यामध्ये टाकून घेऊया चाट मसाला, जिरे पावडर, साधं मीठ, सेंधव मीठ आणि थोडीशी धने पावडर. अशा प्रकारे हे साहित्य आपण त्यामध्ये टाकून घेऊया. त्यामुळे सूपला चव खूप छान लागते आणि थंडीच्या दिवसामध्ये अशा प्रकारचं सूप प्यायला पण खूप छान लागतं. भाज्यांचा वापर करून बनवा अशा प्रकारचे स्वीटकॉर्नचे सूप. अशा प्रकारचे स्वीटकॉर्नचे सूप तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.